गळीत शुभारंभाला उपस्थित असलेले आदरणीय दादा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले ओमकार सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय बाबूरावजी बोत्रे पाटील, आपल्या सर्वांचे लाडके आमदार संतोषभाऊ दानवे, या रामेश्वर सहकारी कारखान्याचे चेअरमन विजय नाना परिहार, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय भास्कर आबा दानवे, कारखान्याचे व्हाईस चेअरमन मधुकरभाऊ तांबडे, या कारखान्याच्या संचालिका शोभाताई मतकर, आशाताई माळी, मंगलाताई दिदी, या ठिकाणी मंचवर उपस्थित असलेले सर्वच कारखान्याचे संचालक, सर्व उपस्थित असलेले पत्रकार बंधू आणि समोर असलेले सर्व शेतकरी वर्ग आणि बंधूंनो, मला आठवतं की पहिला गळीत हंगाम लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या या कारखान्यावर झाला होता. तेव्हा मी लहान होते आणि तेव्हा या कार्यक्रमाला मी आवर्जून आले आणि त्याच्यानंतर आज पहिल्यांदा या ठिकाणी आले. खरं म्हटलं तर भोकरदनच्या बंगल्यावरून वर्षातून दोनदाच फोन येतो, भाऊचा आणि दादाचा. भाऊबीज आली की आणि रक्षाबंधन आली की. ह्या वेळेला तिसरा फोन आला की कार्यक्रमाला यावं लागतं. मी भाऊला सांगितलं की भाऊ माझ्या नगरपालिका आहेत, मी नगरपालिकेच्या गडबडीत असल्यामुळे थोडंसं मागे पुढे होऊ शकतं, परंतु भाऊ म्हटला की नाही, तुला न तुला यावंच लागेल. त्याच्यानंतर मला कळालं की आपल्याला का बोलवलं. मला इथे बोलवलं याच्यासाठी आहे की माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये सहा लाख टन ऊस त्या ठिकाणी आहे आणि त्या सहा लाख टनाचा स्वार्थ म्हणून आज या ठिकाणी मला बोलवण्यात आलेला आहे. परंतु मी आवर्जून या ठिकाणी सांगेल की कन्नड तालुक्याचा एकंदरीत आपण जर बघितलं, भौगोलिक दृष्ट्या आपण जर बघितलं तर माझ्या तालुक्यामध्ये चारही बाजूनी त्या ठिकाणी धरणं आहेत, मोठमोठी धरणं आहेत आणि पाणी जास्त असल्यामुळे ऊसाचं क्षेत्र त्या ठिकाणी जास्त आहे. परंतु मधल्या काळामध्ये जेव्हा बारामती कारखाना बंद झाला, आमचा कन्नडचा कारखाना जेव्हा बंद झाला तेव्हा जर कन्नड सोयगाव तालुक्यातल्या शेतकऱ्याला जर कोणी तारला असेल तर रामेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कारखान्याने त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना तारलं. परंतु आता परिस्थिती अशी झाली की तिथे बारामती कारखाना आला आणि त्याच्यामुळे आमच्या तालुक्यातले काही शेतकरी त्या ठिकाणी जवळ ऊस द्यायचा म्हणून आमच्या त्या बारामतीला त्या ठिकाणी ऊस देतात. परंतु मी या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगू इच्छिते की दादा, कन्नड तालुक्यात एवढा ऊस आहे की फक्त तो बारामतीलाच जात नाही, तर बाजूला वैजापूरला जातो, त्याच्यानंतर फुलंब्रीला जातो, त्याच्यानंतर आजूबाजूला प्रवराला सुद्धा जातो. म्हणजे आजूबाजूचे जेवढेही कारखाने त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कन्नड सोयगाव तालुक्यातून ऊस जातो. जेव्हा दोन हजार तीन चार सालेला जेव्हा मी बघत होते तेव्हा आपल्या कारखान्याला खूप मागणी होती, तेव्हा कारखाना बंद असल्यामुळे सगळे शेतकरी या ठिकाणी आले. परंतु आजही कन्नड तालुक्यातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे की आज सुद्धा ते आपल्या कारखान्याला ऊस द्यायला त्या ठिकाणी तयार आहे. पण कुठेतरी आपल्या कारखान्याचं एक नियोजन, कधीतरी आपल्या टोळ्या नसतात, कधीतरी मुकरदम चांगले नसतात. मी एवढी मोठी नाहीये की या ठिकाणी मी आपल्याला सांगितलं पाहिजे की माझ्या तालुक्यात मी फक्त एवढंच सांगेल की आपले जे मुकरदम आहेत, आपल्या ज्या टोळ्या आहेत, ते मुकरदम आणि टोळ्या त्या ठिकाणी मला व्यवस्थित द्या. मी निश्चित कन्नड तालुक्यातला जास्तीत जास्त ऊस या ठिकाणी आपल्या या रामेश्वर कारखान्याला देईल. मला गंमत वाटतेय की आपल्या तालुक्यामध्ये भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र कमी असून सुद्धा आपला कारखाना या ठिकाणी चालू आहे. भाऊनी आता जे गणित सांगितलं की बाबा ह्या साली एवढा ऊस होता की दहाच दिवस कारखाना चालू शकत होता, तरी सुद्धा इथे कारखाना चालतो. याचं कारण एकच आहे की आपल्या सगळ्यांची सावली दादा आहेत. दादाने आपल्याला ऊन लागू दिलं नाही. आपल्याला माहिती नाही की कारखाना कसा चालतो, ऊस कुठून येतो. आपण फक्त आपल्या तालुक्यातल्या लोकांना फक्त भारी एका गोष्टीचं वाटतं की आपल्या तालुक्यामध्ये कारखाना आहे आणि तुम्ही खूप नशीबवान लोक आहेत की तुमच्या तालुक्यामध्ये एवढा मोठा रोजगार या ठिकाणी उपलब्ध आहे, या ठिकाणी कारखाना आहे. परंतु मी आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा या आजच्या प्रसंगी एवढीच विनंती करेल की ऊसाचं लागवड तुम्ही वाढवा, कारण तालुक्यात कारखाना आहे आणि तालुक्यातला तालुक्यात ऊस नाही तर ही गोष्ट खरंच म्हणजे हे करण्यासारखी आहे. त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस उत्पादन या ठिकाणी आपल्या तालुक्यात वाढवलं पाहिजे. म्हणजे आपल्या तालुक्याला सुद्धा, तालुक्यातल्या कारखान्याला सुद्धा आपल्या शेतकऱ्यांकडून या ठिकाणी चांगला हातभार लावता येईल. मी तर आपल्या तालुक्यातल्या या लोक सगळ्या शेतकरी लोकांना सांगेल की शेती कशी करायची तर तुम्ही एकदा कन्नड तालुक्यात येऊन बघा. आज कन्नड तालुक्यातले शेतकरी एवढ्या चांगल्या प्रकारे शेती करतात. दादा, आज माझ्या मार्केट कमिटीमध्ये रोजचे चाळीस चाळीस हजार कॅरेट हे टोमॅटोचे येतात. म्हणजे एवढी चांगली शेती कन्नड तालुक्यामध्ये त्या ठिकाणी केली जाते. त्याच्यामुळे आज जर कन्नड तालुक्यात तुम्ही आजही पाहिलं, उन्हाळ्यातही पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रासारखा माझा तालुका त्या ठिकाणी आहे. असा तालुका या सगळ्या गोष्टींनी झालेला आहे. त्याच्यामुळे आपल्या तालुक्यात सुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त ऊसाचं क्षेत्र आपण सगळ्या शेतकऱ्यांनी वाढवावे. आज दादा जसं तुम्ही ऊसाचं क्षेत्र जास्त आहे म्हणून मला या ठिकाणी बोलवलं, त्याच्यामुळे आज एक लेख म्हणून नाही बोलणार तर शेतकऱ्यांच्या बाजूने मी थोडीशी या ठिकाणी बोलणार आहे. मी आपल्याला फक्त एकच सांगते की कन्नड सोयगाव तालुक्यातला ऊस जर तुम्हाला पाहिजे असेल तर बारामतीपेक्षा भाव जरा जास्त मला वाढवून द्या, एवढीच विनंती आजच्या प्रसंगी मी आपल्याला या ठिकाणी करते. आणि आपण मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते, थांबते, धन्यवाद.